नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त हा उपाय केल्याने आता 2च तासात 100% विकल्या जाणार गावरान कोंबड्यांची सर्व अंडी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त हा उपाय केल्याने आता 2च तासात 100% विकल्या जाणार गावरान कोंबड्यांची सर्व अंडी. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता फक्त 2च तासात 100% विकल्या जाणार गावरान कोंबड्यांची सर्व अंडी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि हा उपाय कोणता हे समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा आणि यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त हा उपाय केल्याने 2 तासात 100% विकल्या जाणार गावरान कोंबड्यांची सर्व अंडी. पण असा कोणता तो उपाय की ज्या उपायामुळे आता फक्त 2 तासात 100% विकल्या जाणार गावरान कोंबड्यांची सर्व अंडी? या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर घेऊयात की असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने आता 2 तासात 100% विकल्या जाणार गावरान कोंबड्यांची सर्व अंडी. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण म्हणत असाल सर उत्पादन घेणं सोपं आहे, परंतु विक्री करणं अवघड आहे. कारण जो बोलतो त्याची माती विकते आणि जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. पण चिंता कशाला करतात मित्रांनो, मी तुमचा आवाज आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सगळं समजावून सांगत असताना तुमच्या मार्केटिंगसाठी सुद्धा सपोर्ट करणार आहे. आणि आतापर्यंत विक्रीची आपली चिंता होती, आता ही चिंता 100% इथं दुरुस्त होणार. मग असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 2 तासात आता गावरान कोंबड्यांची सर्व अंडी विकली जाणार, सविस्तर बघूयात. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला उत्तर देईल, सगळं समजावून सांगेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या महाराष्ट्राच्या पावनभूमीवरती आजवर कुणी चांगला सांगणारा नव्हता, शिकवणारा नव्हता. म्हणून माझा कुक्कुटपालक बांधव खऱ्या अर्थाने या व्यवसायात येऊ शकला नाही आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकला नाही. पण जे झालं ते झालं मित्रांनो, आणि जे झालं ते गंगला मिळालं. पण इथून पुढे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता आम्ही तुम्हाला मदत करणार. मी आणि माझी टीम Risingstar parbhani अंतर्गत आता तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मदत करणार. आणि ही मदत करण्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो Risingstar parbhaniची महत्वाकांक्षी योजना, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्या ट्रेनिंग मध्ये मित्रांनो उत्पादनापासून आपल्याला विक्रीपर्यंत मदत केली जाते, ज्याच्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांचा, गावरान पिल्लांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी मदत आणि 80% आपला खाद्य खर्च हा कमी करून दिला जातो. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यावी लागेल की याचबरोबर मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीसाठी, गावरान पिल्लांसाठी शेड कसं असावं, शेड कोणत्या दिशेला असायला पाहिजे, शेड तयार करत असताना कोणत्या चुका टाळाव्यात आणि कोणती काळजी घ्यावी. याचबरोबर मित्रांनो कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसं निर्माण करायचं आणि त्याचबरोबर मित्रांनो कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या, जास्तीत जास्त पिल्ल सहज गतीनं कसं बसतील याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो आपली जी गावरान कोंबडी आहे मित्रांनो, तर या गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी आपल्याला लसीकरण करायला पाहिजे. मग लसीकरण का, कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीवर पिल्लांवरती अजिबात आजार येणार नाही. अहो लसीकरण करून सुद्धा जर आजार आला तर तात्काळ तो आजार ओळखून त्याच्यावर कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो पिल्ले काढणारी मशीन म्हणजे हॅचरी याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारे जे पिल्ले आहेत त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन यासाठी संपूर्ण सहकार्य आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही जेवढी होईल तेवढी मदत करू आणि यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तयार केले, चिंता बाळगू नका. मग या असणाऱ्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये जॉईन व्हायचे, आम्हाला सुद्धा कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचे. आणि आता सर आम्हाला पटलं की मार्गदर्शनाशिवाय समोर जाणं कठीण आहे, तर सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, तुमच्यासोबत जोडलं जायचे. मग यासाठी काय करावं तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला याच्यासाठी 8421826262 वर कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील. या क्रमांकावरती आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि मित्रांनो आपण 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला असं मार्गदर्शन मिळणार की ज्यामुळे मित्रांनो आपल्या सर्वांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खरंच करायचे गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांना 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता आपल्या समोरची सर्वात मोठी चिंता की सर म्हणाल तेवढे अंडे उत्पादन करू पण अंडे आमच्याच्यानं विकल्या जात नाही. मग अशा परिस्थितीत असा एखादा उपाय सांगा की सर ज्यामुळं अंडे विक्री आमच्यासाठी अडचणीचा मुद्दा राहणार नाही. तर मित्रांनो अंडे विक्रीचं या ठिकाणी जी अडचण आहे ती दूर करण्यासाठीचा उपाय आता तुमच्यासमोर प्रस्तुत करतो.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की अंडे विक्री होत नाही ही समस्या कळाली, पण अंडे विक्री आपल्याला होत नसताना याच्यातून स्वतःची सुटका कशी करून घ्यायची तर लक्षात घ्या, अंड्यांची सर्वात जास्त गरज कुणाला हे समजून घ्या. जोपर्यंत तुम्हाला हे कळणार नाही की आपला ॲक्युरेटली कस्टमर कोण आहे तोपर्यंत तुमच्या अंड्यांची विक्री होणार नाही. समजा एखाद्या मार्केटमध्ये तुम्ही गेलात, तिथं जीन्सच्या पॅन्टी घेऊन, पण तिथं राहणारे हे फक्त स्त्रीच असतील किंवा मुलीच असतील, तर तिथं जीन्सची पॅन्ट विकल्या जाईल का हो? नाही. तुम्ही म्हणाल की या ठिकाणी विनोदाचा भाग म्हणून सर आजकाल मुलीसुद्धा जीन्स पॅन्टी घालेल. माझा मुद्दा समजा की ज्या मुलांच्या जीन्स पॅन्टी आहेत मी त्या जर घेऊन विक्रीसाठी गेलो आणि तिथं राहायला मुलंच नाही आहेत तर विक्री होईल का हो? अजिबात नाही. म्हणून आपल्याला समजून घ्यायचं आहे की जिथं डिमांड आहे तिथं सप्लाय पाहिजे, जिथं मागणी आहे तिथं पुरवठा पाहिजे. मग गावरान अंड्याची सर्वात जास्त गरज कुठे पडते हे समजून घ्या. तर नंबर 1, गावरान कोंबडीच्या अंड्यांची सर्वात जास्त गरज ही पडते पेशंटला. मग लक्षात घ्या, आपल्याला सगळ्यात पहिले कॉन्सन्ट्रेशन कुठं करायचे तर government hospitals and the private hospitals, म्हणजे सरकारी दवाखाने आणि खाजगीतले दवाखाने, इथं आपल्याला आपली पब्लिसिटी करायची. मग इथं बॅनर लावू शकतो आपण. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला काय करायचं की ज्या तिथं आपण पब्लिसिटी करायची, आपण कसं पोहोचायचं हे आपण आपलं ठरवायचं, प्रत्येकाची ट्रिक वेगळी आहे. तिथं पोहोचले का आपण 4-8 जणांना त्या ठिकाणी अंडे सेल आउट केले. सेल आउट केल्यानंतर काय करायचं, प्रत्येक पेशंटचा व्हॉट्सअप नंबर घ्यायचा, प्रत्येक पेशंटच्या जवळच्या व्यक्तीचा व्हॉट्सअप नंबर घ्यायचा आणि एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा की गरजू असणाऱ्या पेशंटचा. मग कुणाची कधी मागणी येईल ती बघायची आणि त्यांना ते तात्काळ पुरवत राहायचं. बघा पेशंट हा काय करणार, आपल्याकडून अंडे खरेदी करणार, परंतु तो दुसऱ्या पेशंटला सांगणार किंवा तुला अंडे पाहिजेत ना, तर मग त्या ठिकाणी हा क्रमांक घे, उदाहरणार्थ 84 21 82 62 लाव, यांच्याकडून अंडे खरेदी कर. म्हणजे ही झाली माउथ पब्लिसिटी अँड the यहाँ पर क्या कह सकते हैं हम की डिमांड चेन. म्हणजे इथे डिमांड चेन आपली इथे या ठिकाणी वाढणार. मग अशा परिस्थितीत एकापासून दुसऱ्याला, दुसऱ्यापासून तिसऱ्याला, तिसऱ्यापासून चौथ्याला असं कळत जाणार मित्रांनो, आणि एक श्रृंखला तयार होणार. आणि कधी लक्षात घ्या, अंड म्हटलं की मग आपलंच नाव समोर येणार आणि यामुळे आपोआप मित्रांनो आपला अंडे विक्रीचा जो कन्सेप्ट आहे तो घराघरात पोहोचेल. त्यानंतर नंबर 2ला अंड्यांची सर्वात जास्त गरज कुठं असते, तर अंड्याची सर्वात जास्त गरज 60 वर्षाच्या वरील असणाऱ्या वयस्क मंडळींसाठी असते. लक्षात घ्या मित्रांनो की यांना कुठं ट्रॅक करायचं, कारण 58 वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती स्वतः तब्येतीबाबतीत खूप जागरूक असतात. आणि अशा परिस्थितीत फक्त एक काम करायचं की सकाळी सकाळी भाग बदलत जॉगिंग ट्रॅकला जायचं मित्रांनो. म्हणजे आता एक सिटी असते, आता सिटीमध्ये कसं राहते की एक असा रोड राहतो, एक दुसरा. आता समजा आमचा परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यात कसं आहे की हायवे टच असणारे महत्त्वाचे जॉगिंग ट्रॅक कोणते, Jintur road, Vasmat road, Gangakhed road, Pathri road यांसारखे ट्रॅक्स येतात. मग यांसारख्या ट्रॅक्सवर काय करायचं, आज इथं बसायचं, उद्या तिथं बसायचं, परवा तिथं, किंवा आपल्यासोबत असणाऱ्या सपोर्टिव्ह व्यक्तीला स्टॉल लावायला सांगायचे. आणि या ठिकाणी आपल्याकडून जे जे जण जे व्यक्ती आपल्याकडून अंडे खरेदी करतील ना त्यांचं काय करायचं, व्हॉट्सअप नंबर घ्यायचा आणि jogging track group for the fitness असं म्हणून तयार करायचं. एकाचे 2 होतील, दोनाचे 4 होतील, चाराचे 8 होतील, आठचे 16 होतील, 16 32 32 64 64 128 अशा पद्धतीनं वाढत जाणार. आणि मला सांगा याच्यामुळं काय होणार मित्रांनो, एकतर तुम्हाला विक्रीला आधार मिळेल आणि विक्री वाढत जाणार. आणि विक्री वाढत जात असताना मला सांगा मित्रांनो की याच्यामुळं काय होणार मित्रांनो, मार्केटिंग वाढणार. आणि एकदा मार्केटिंग वाढली की demand is not the problem, म्हणजे तुम्हाला विक्री हा त्या ठिकाणी प्रॉब्लेम राहणार नाही. हे लक्षात ठेवा की जॉगिंग ट्रॅक. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की अंड्यांची सर्वात जास्त गरज कुठं असते तर मित्रांनो जिथं की व्यायामशाळा असतात, जिथं की कुस्तीपटू तयार होतात, कबड्डी प्लेअर, म्हणजे जिथं खेळाडू असतात जे स्वतःची फिटनेसला फार जपतात, तर तिथं गावरान कोंबडीच्या अंड्याला फार मागणी आहे मित्रांनो. आणि तिथं गावरान कोंबडीचे अंडे मिळत नाहीत किंवा मिळाले तर कंटिन्युअस मिळत नाहीत, अशी त्या ठिकाणी असणारी अडचण आहे. जर तुम्ही व्यायामशाळा कव्हर केल्या, जर तुम्ही तिथं ओळख वाढवली, जर क्रीडा संकुलात ओळख वाढवली आणि खेळाडू आणि जे फिट राहण्यासाठी तंदुरुस्त अशा व्यक्तींचे नंबर घेतले, अशी यंग जनरेशनचे नंबर घेतले, तर याच्यामुळं काय होणार मित्रांनो की आपल्याला एक तर मार्केट मिळणार, परंतु ही मार्केट कायमस्वरूपी राहणार. आणि हा जो ग्रुप असतो हा फार सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह असतो मित्रांनो आणि आपल्यासाठी हा खूप जबरदस्त मित्रांनो पब्लिसिटी पॉईंट होऊ शकतो as a platform for the sale. मग या पद्धतीनं सुद्धा आपण जाऊ शकतो. त्यानंतर चौथा पॉईंट बघितला तर गावरान कोंबड्यांच्या अंड्यांची सर्वात जास्त गरज आता आणखीन कुठं आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, स्मॉल चिल्ड्रन, छोटे छोटे मुलं येतात, तर जे की समजा 10-12 वर्षाखालचे, तर यांच्या शरीराची ग्रोथ होण्यासाठी गावरान कोंबडीच्या अंड्यांची फार डिमांड आहे. परंतु जी अंडी मिळतात ते क्रॉस कोंबडीची मिळतात, अशी त्यांची अडचण आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण आठवड्यातून एका शाळेमध्ये प्रोग्राम घेतला सिटीमध्ये आणि तिथून मित्रांनो सुरुवातीला 4 2 8 10 जर आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर मिळाले आणि त्यातून जर हळूहळू हळूहळू आपली पब्लिसिटी करत गेलो, बघा सुरुवातीला अडचणी येतील, थकायचं नाही, करत राहायचं काम. आणि या पद्धतीनं जर तुम्ही समोर गेलात तर मी काय म्हणतो काही महिन्यातच तुम्ही सर्व शाळांना कव्हर कराल. लक्षात घ्या, मुलांना या ठिकाणी तंदुरुस्त ठेवणं यासाठी पॅरेंट्स आज कोणतीही गोष्ट करायला तयार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडीच्या अंड्याचा सेल इथून एवढा तुमचा बूस्ट होईल की तुम्ही थकाल त्या ठिकाणी देत देत, पण विक्री त्या ठिकाणी अजिबात थांबणार नाही. या ठिकाणी हा पण महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. आता हे झालं मित्रांनो. त्यानंतर आता हे झालं गरज. आता ॲज अ ऑप्शनल पर्याय सांगतो. आता यानंतर काय करायचं, गार्डन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर गार्डनमध्ये पण लक्षात घ्या, गार्डनमध्ये काय असते मित्रांनो की संध्याकाळच्या वेळी 5-6च्या नंतर जर आपण त्या ठिकाणी बॅनर वगैरे लावले साईडला आणि काही जर 2-4 समजा त्या ठिकाणी अंडा आमलेटची गाडी किंवा काहीतरी बॉईल अंडं काहीतरी असं वेगळं संकल्पना आणली आणि या माध्यमातून त्यांच्या जिभेला चव आणि शरीराला समाधानकारक पोषक तत्व देणाऱ्या गावरान अंड्याची एक रेसिपी तयार केली तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला मार्केट ही संपताना दिसणार नाही, स्काय is the limit इथं राहील. तर या पद्धतीनं गार्डनला सुद्धा आयडेंटिफाय करणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की हे सगळं करत असताना एक वर्ग अत्यंत महत्त्वाचा आहे, जो आहे न्यू मिडल क्लास. मित्रांनो, न्यू मिडल क्लास जो वर्ग असतो मित्रांनो की याच्यामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे अधिकारी, पोलीस खात्यातील अधिकारी, म्हणजे जेवढे सरकारी जॉब करणारे व्यक्ती येतात तसे व्यक्ती, प्रायव्हेट जॉब करणारे व्यक्ती, तर यांच्यासारख्या एलिट ग्रुपला जर टार्गेट केलं, जे खूप हाय क्वालिटीचे, ज्यांना पेमेंट प्रॉब्लेम नाही, क्वालिटी महत्त्वाची आहे, तर त्यांना एक वेगळी बॅच करा. आणि असा मिडल क्लास की ज्यांना गरजेनुसार त्या ठिकाणी अंडी लागतात, सीझननुसार अंडी लागतात. बस एवढं केलं ना मित्रांनो, मी म्हणतो की आपले आणखीन 10 त्या ठिकाणी फार्म आपल्यासारखे मोठे मोठे 5-5 10-10 हजाराचे झाले म्हणजे अंड्यांचे, तरीसुद्धा आपला सप्लाय कमी पडेल, डिमांड कमी पडणार नाही. परंतु झाले कसं मित्रांनो की मार्केटमध्ये अंडे ज्याला पाहिजेत त्यांना मिळत नाहीत आणि ज्यांच्याकडे अंडे त्यांची विकत नाहीत, म्हणजे कुठंतरी mismanagement is the biggest problem in the hen farming. तर मग हीच आपल्याला मिसमॅनेजमेंट या ठिकाणी रोखायची मित्रांनो आणि उत्पादकाला विक्री पर्यंत पोहोचवायचं आहे, खरेदीदाराला विक्री करणारा, विक्री करणाऱ्याला खरेदीदार असं मिळवून द्यायचे. जर या पद्धतीनं काम केलं तर 100% सक्सेस आपल्याला मिळणार. त्यासोबत मित्रांनो एक शॉर्टमध्ये ऑनलाईनचा कसा वापर करायचा तर बघा व्हॉट्सअप ग्रुप. आता आपण काय करायचं मित्रांनो, पेशंटचा एक व्हॉट्सअप ग्रुप, जिमवाल्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप, खेळाडूंचा व्हॉट्सअप ग्रुप, गार्डनवाल्यांचा व्हॉट्सअप ग्रुप, त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या जॉगिंग ट्रॅकवाल्यांचा व्हॉट्सअप ग्रुप, गव्हर्नमेंटचा ऑफिसरचा व्हॉट्सअप ग्रुप, शाळकरी मुलांचा व्हॉट्सअप ग्रुप, यंग मुलांचा व्हॉट्सअप ग्रुप. असं जर केलं मित्रांनो तर या माध्यमातून आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवले तर इथं आपण स्टेटस ठेवू शकतो, हे बघतील आणि मागतील, मागतील तर आपल्याकडे ते रिपीट होतील, रिपीट झाले तर आयुष्यभर टिकून आपण त्यातली 20% जनरेशन ठेवू शकतो. त्यानंतर मित्रांनो इतरांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होत चला मित्रांनो. जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर ज्या ग्रुपमध्ये तुमच्या चॅनल सामील होऊन तुम्हाला वाटतं की 4-2% तुमचा फायदा होऊ शकतो विक्रीमध्ये, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं की फेसबुकचे ग्रुप बनवायचे, दुसऱ्यांच्या फेसबुक ग्रुपमध्ये ॲड व्हायचे, इंस्टाग्रामचे असेच रील्स वगैरे टाकत चालायचे मित्रांनो, त्याचा ॲज अ पब्लिसिटी म्हणून वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला टेलिग्रामचे ग्रुप तयार करायचे, इतरांच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचे, रोजच्या पोस्ट टाकायचे, रोजचे व्हिडिओज टाकायचे, रोजच्या लिंक्स टाकायचे. यामुळं मित्रांनो सांगतो तुम्ही विचार करू शकत नाही, सुरुवातीला अडचण येईल पण एवढं जबरदस्त मार्केट फार लवकर तयार होईल मित्रांनो. अहो 2 तासात काय, आपण या ठिकाणी कितीही मोठं कुक्कुटपालन केलं तर विक्री ही अडचण भविष्यात राहणार नाही.
म्हणून मला काय वाटते की आपण चिंता आहे म्हणून त्या ठिकाणी स्वतःला अडचणीत आणण्यापेक्षा यावर सोल्युशन शोधायचं आणि सोल्युशन काढत चालायचं. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचं समाधान आहे हो. एक समस्या निर्माण होती तर 100 सोल्युशन येतं. तर या पद्धतीनं आपल्या सर्व अडचणी आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दूर करत असतो मित्रांनो. आणि ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या बारीक सारीक गोष्टी एवढ्या बारकाईने समजावून सांगतो मित्रांनो की आज जो कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जोडला गेला आहे मित्रांनो, तो एवढा जबरदस्त समाधानानं उत्पन्न कमावतोय की त्याला एकीकडे टेन्शन नाही. त्याला माहिती काही अडचण आली तर आपल्यासोबत लखन सर आहेत, काही अडचण आली तर आपल्यासोबत उदय सर आहेत, काही प्रॉब्लेमच नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो खरंच तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन पाहिजे. खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आपण सुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं तर करायचं काय, तर बघा मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला लखन सरांना फोन करायचा आहे. लखन सरांचा कॉलिंग नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. मग लखन सर काय म्हणतील, आपण काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. एवढी माहिती फुलफिल केली की तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो एक प्रोसेस कंप्लीट होताना दिसेल. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. म्हणजे कुठेतरी अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे मिळणारं मार्गदर्शन तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून दिल्याशिवाय राहणार नाही. पण इच्छा आहे तिथं मार्ग आहे मित्रांनो. पाणी तुमच्यासमोर ठेवले, शेवटी प्यायचं अथवा नाही प्यायचं ही तुमची इच्छा आहे. मी तुमच्यासमोर अथांग महासागर ज्ञानाचा उभा केला आहे. शेवटी तुम्हाला या महासागरामध्ये या ठिकाणी स्नान करून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा पूर्ण करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता खऱ्या अर्थानं दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आणि आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकायचा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं होईल रजिस्ट्रेशन आणि ज्यामुळे तुम्हाला मार्केटिंगची चिंता भविष्यात राहणार नाही. ही प्रोसेस मोफत आहे. तर मित्रांनो, आपण आजचा हा व्हिडिओ बघितला की ज्यात फक्त 2च तासात आपण गावरान कोंबड्याची सर्व अंडे विक्री करू शकतो. मग मित्रांनो, हे जे उपाय सांगितले उपरोक्त तुम्हाला कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी, काही समस्या असतील तर मला लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सोल्युशन देत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat आणि सोशल मीडियाचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा.
आणि जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिले तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, कुठेतरी आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. आणि बघा, आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.